गणेशोत्सवासाठी रायगड पोलीस सज्ज. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर राहणार जागता पहारा. गणेशोत्सव अवघ्या तीन दिवसांवर येऊन ठेपला असून आता आपल्या लाडक्या बाप्पांच्या स्वागतासाठी गणेश भक्त चाकरमानी मोठ्या संख्येने कोकणातील आपल्या गावी निघालेत. त्यामुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीत मोठी वाढ झाली आहे. कुठेही वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी रायगड पोलीस सज्ज झाले असून वाहतूक कोंडीच्या हॉटस्पॉटवरती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गणेश भक्तांचा प्रवास सोयीस्कर व्हावा यासाठी रायगड पोलीस प्रशासन सज्ज झालंय, अशी माहिती माणगावचे पोलीस उपअधीक्षक पुष्कराज सूर्यवंशी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Piyush Bhosale, first news Marathi, Goregaon, Raigad.
अ, गणेशोत्सव आता सात तारखेपासून सुरू होत आहे. आजपासूनच अ, रोडवरती अ, बंदोबस्त पोलीस विभागाकडून लावण्यात येत आहे. हायवेवरील जिथं रस्त्यांची डागडुजी करणं आवश्यक आहे अशा ठिकाणी अ, संबंधित प्राधिकरणाकडून रस्त्यांची डागडुजी करून घेण्यात आलेली आहे. सायनेज बोर्ड किंवा तिथे काही डिवायडरची आवश्यकता असेल तर त्याची अ, व्यवस्थित करून घेण्यात आलेलं आहे. आणि चोवीस तास आता गणपतीच्या काळामध्ये पोलीस अधीक्षक रायगड यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस बंदोबस्त नेमून कोणत्याही प्रकारची वाहतुकीचा अडथळा निर्माण होणार नाही याची आम्ही खबरदारी घेणार आहोत.
एकंदरीत किती कर्मचारी तैनात आहेत?
एक साधारणतः आमचे तळा, माणगाव आणि गोरेगाव पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि मुख्यालयाकडून मिळणारा बंदोबस्त असे एक पन्नास ते शंभर कर्मचारी ह्या आपल्या माणगावच्या विभागात कार्यरत राहणार आहेत त्या काळामध्ये.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.